महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी मार्कंडेय उद्यानाची पाहणी करून सोयी सुविधांबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री मार्कंडेय उद्यान इथं सोलापूर शहरातील लहान मुलांसाठी त्यांना खेळण्यासाठी चांगल्या सुरक्षित सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या या हेतूनं मार्कंडेय उद्यान इथं अत्याधुनिक साहित्य बसवण्यात आलं असून त्याची पाहणी शुक्रवारी महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली. कॅनरा बँकेच्या सी एस आर फंडातून एकोणचाळीस लाख सत्त्याण्णव हजार चारशे पासष्ट इतके रुपये खर्च करून शहरातील मार्कंडेय उद्यानासह नाना नानी पार्क, साधू वासवानी उद्यान या ठिकाणी लहान मुलांसाठी अत्याधुनिक खेळांचं साहित्य बसवण्यात येणार आहे. तसंच साधू वासवानी मुदगल उद्यान, नाना नानी पार्क या तीन ठिकाणी माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेला मिळालेल्या एक कोटी बक्षिसातून तिन्ही उद्यान विकसित करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली.
मार्कंडेय उद्यानामध्ये आपण बघता माझ्या पाठीमागे जी काही खेळणी लावलेली आहे, तर सोलापूर शहरामध्ये जी काही लहान मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी एक चांगल्या सुरक्षित अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात या हेतूनं महानगरपालिकेच्या माध्यमातून ही जी खेळणी आपण बघता आहात मागे लावलेली, ही कॅनरा बँकेच्या माध्यमातून सी एस आर अंतर्गत त्यांनी इथे खेळणी लावलेली आहे. अत्यंत चांगली आणि सेफ, ज्याच्यातून लहान मुलांना कुठली इजा होणार नाही आणि एक वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही इनोव्हेटिव्ह असतील असे सगळ्या खेळण्या इथे लावलेल्या आहेत. नाना नानी पार्क आणि साधू वासवानी आणि मुदगल बगीचा अशा तिन्ही बागांचं जो काही रिडेव्हलपमेंट आहे त्या आम्ही माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत जे काही सोलापूर महापालिकेला बक्षीस मिळालं होतं एक कोटी रुपयांचं, त्या एक कोटी रुपयांच्या मधून त्या तिन्ही बागांचा विकासही केला जाणार आहे.
या प्रसंगी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, नगर अभियंता सारिका अकुलवार, उप अभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवानजी, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, अभिजित बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते.